नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनेलवर. आज आपण जाणून घेणार आहोत कुंभ राशीच्या लोकांसाठी ऑक्टोबर 2025 महिना कसा असणार आहे. या महिन्यात तुमच्यासाठी ग्रहस्थिती कोणते बदल घेऊन येते, प्रेम, करिअर, आरोग्य आणि आर्थिक स्थिती कशी राहील, चला जाणून घेऊया सविस्तर. ग्रहस्थिती आणि सामान्य अंदाज. या महिन्याच्या सुरुवातीला शनी तुमच्या राशीतच भ्रमण करत आहे, ज्यामुळे तुमच्यावर थोडा ताण आणि जबाबदाऱ्या वाढण्याची शक्यता आहे. तथापि गुरु ग्रहाचा शुभ दृष्टियोग तुमच्या आत्मविश्वासात नवा प्रकाश आणेल. ऑक्टोबरच्या मध्यापर्यंत बुध आणि सूर्य तुमच्या नवव्या भावात असतील, त्यामुळे नवीन शिकण्याच्या आणि प्रवासाच्या संधी वाढतील. एकूणच हा महिना परिवर्तन, प्रगती आणि आत्मविश्वास वाढवणारा राहील. करिअर आणि व्यवसाय. काम करणाऱ्यांसाठी हा काळ थोडा आव्हानात्मक पण फायद्याचा ठरू शकतो. ऑक्टोबरच्या पहिल्या आठवड्यात काही जुन्या अडचणींचा निकाल लागेल. वरिष्ठांचा पाठिंबा मिळेल, पण संवादात सावधगिरी बाळगा. व्यावसायिकांसाठी हा महिना नवीन गुंतवणूक आणि विस्तारासाठी अनुकूल आहे. जर तुम्ही नवीन प्रोजेक्ट सुरू करण्याचा विचार करत असाल तर 12 ते 20 ऑक्टोबर दरम्यानचा काळ शुभ आहे. आर्थिक स्थिती. या महिन्यात हळूहळू स्थैर्य येईल. मंगळाच्या दृष्टीमुळे काही अचानक खर्च संभवतात, विशेषतः घरगुती किंवा वाहन दुरुस्तीवर. तथापि 20 ऑक्टोबर नंतर लाभाचा प्रवाह सुरू होईल. जुने थकलेले पैसे मिळण्याची शक्यता आहे. शेअर मार्केट, क्रिप्टो किंवा पार्ट टाइम काम करणाऱ्यांना छोटा पण स्थिर नफा मिळू शकतो. प्रेम आणि नातेसंबंध. प्रेमसंबंधात असणाऱ्यांसाठी हा महिना भावनिक चढउताराचा आहे. ऑक्टोबरच्या पहिल्या 2 आठवड्यात गैरसमज निर्माण होऊ शकतात, पण संवादातून सर्व काही सुरळीत होईल. अविवाहितांसाठी नवीन नातेसंबंधाची शक्यता आहे. विवाहित जोडप्यांनी एकमेकांना वेळ द्यावा, कारण कामाचा ताण नात्यात दुरावा आणू शकतो. कौटुंबिक आणि सामाजिक जीवन. घरात काही नवीन निर्णय घेतले जातील, जसे की घराचे नूतनीकरण, वाहन खरेदी किंवा कौटुंबिक प्रवास. कुटुंबातील ज्येष्ठांचा सल्ला घेणे फायदेशीर ठरेल. सामाजिक स्तरावर तुम्हाला नवीन मानसन्मान मिळण्याची शक्यता आहे. आरोग्य भविष्य. आरोग्याच्या दृष्टीने थोडी काळजी घ्यावी लागेल. पोटाचे त्रास, झोपेचा अभाव आणि ताण हे दिसून येऊ शकतात. योग, ध्यान आणि हलका व्यायाम केल्यास ऊर्जेत सुधारणा आणि मानसिक स्थैर्य येईल. ज्येष्ठांनी रक्तदाब आणि सांधेदुखीवर लक्ष ठेवावे. शुभ काळ आणि उपाय. शुभ दिवस 10, 14, 20 आणि 26 ऑक्टोबर.
शुभ रंग निळा आणि चंदेरी. शुभ अंक 7 आणि 4. उपाय: शनिवारी काळे तीळ आणि तेल दान करा. दररोज सकाळी नमः शिवाय 11 वेळा म्हणा. बुधवारी हिरवा कपडा वापरा, यश वाढेल. निष्कर्ष आणि प्रेरणादायी संदेश. एकूणच पाहता कुंभ राशीच्या लोकांसाठी ऑक्टोबर 2025 हा महिना नवीन जबाबदाऱ्या, थोडी परीक्षा, पण मोठे यश घेऊन येणारा आहे. तुमच्या मेहनतीचा परिणाम तुम्हाला या महिन्याच्या शेवटी दिसेल. म्हणून हार मानू नका, स्वतःवर विश्वास ठेवा, कारण प्रत्येक संघर्षानंतर उगवतो यशाचा सूर्य. जर हे भविष्य तुम्हाला आवडले असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुढील महिन्याचे भविष्य लवकरच घेऊन येऊ.